हरी त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा नाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सहाय अभ्यंतरी तू एक दत्त, आभाग्याचे कैसी कळेल मात, पराही परतळे येथे कैसा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊन या उभा ठाकला, ससभावे साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊन या आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दं भवं भवानी सहितं नमामि. कर्पूर नीरांजन दीप दर्शयामि समर्पयामि. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन मी अलिंगीन आनंदी सगळ्यांनी मोठ्याने. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिं वा करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोविन्दं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम राम हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरि ओम जगतेन जगमयदन्त देवासानि धर्माणि प्रथमान्यासन्नते हनाकं महिमाण सचन्त्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे। समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्या ईशा सार्वभौम सार्वांशदान्ता दापरार्धात पृथिव्ये समुद्रपर्यन्तायाम् एकरायते तदत्तेष श्लोको विहितो मरुता परिवेष्टारो मरुतस्यावसन्नग्रे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासद इति। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो श्री दत्तात्रय प्रचोदयात्। विद्महे महादेवाय धीमहि तन्नो श्री दत्तात्रय प्रचोदयात्। अत्रिनंदनाय अनुसूयाय पुत्राय श्री परमेश्वर दत्तात्रय प्रचोदयात्। स्वापान स्वा उदान स्वा ब्रह्मणे स्वा। तीन वेळा पाणी पुरवा. त्याच्या तीन वेळा पाणी पुरवा. पांडुरंगाला घेऊन जावा. त्याच्याकडे पाणी पुरवा. प्राण स्वा सुरमा स्वा अपान स्वा उदान स्वा ब्रह्मणे स्वाहा. ज्यांनी तुम्ही नैवेद्यांना जाऊ गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू हा मंत्र सगळ्यांनी माझ्याबरोबर गोड आवाजामध्ये म्हणायचा. हात जोडा, सुरू करा. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन. आजच्या अन्नदाते इकडे या पहिले. क्रिकेट अवधूत चिंतन श्री. तसेच पुण्याचे एक बोटे फर्निचर कंपनीचे मालक निलेश एक बोटे या इकडं, या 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 इकडं. हा प्रसाद ते सगळे दर्शन न करता पहिले तिकडं बसा, आल्यावर दर्शन सगळ्यांनी केलेलं. आपले नंबर लवकर उरकले पाहिजे, सगळं झालं पाहिजे. गणपतीची मूर्ती जय विजय अगदी कुठलंही शुल्क न घेता अगदी सेवा दत्त गुरूंच्या चरणी अर्पण केली. दोघांचे कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. तुम्ही पुढं केलं तर सगळे प्रेरणा घेऊन पुढच्या काम मार्गाला लागतात. अशी सेवा घडू दत्त गुरु. त्याला काय.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
पूर्ण होईपर्यंत सगळे भजन पाठीमागं म्हणतील.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आपल्या आतून भजन घडतंय का नाही? प्रसाद कसं तो प्रसाद ग्रहण करताना भजन व्हावं. दिगंबरा दिगंबरा दिगंबरा. ताट तुटलेले असते, फक्त बोरच्या पाण्यामुळे डाग उमटतात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ
ताट घेऊन येते.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा. इकडं वाटणार एक. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बाबा या इकडं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. पलीकडच्या बाजूला इकडं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे पलीकडे बाहेर राहिला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. पलीकडे जावा, पलीकडच्या कोपऱ्यात. बाहेर. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. चव्हाण, तिकडे जावा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. पुंडलिका वरद विठ्ठल, श्री ज्ञानदेव, पंढरीनाथ भगवान की, संत कुर्मदास महाराज की, अवधूत चिंतन. अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सदैव सर्व काळ सुखी भव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. करा सुरू. टाकून घ्या, भरपूर घ्या. ताटात जर टाकलं तर जाताना ताट चेक करतात आणि उभारून खायला लावतात बरं का. जसं अन्नदान गरजेचं आहे तसं एक शीत सुद्धा वाया अजिबात गेला नाही पाहिजे. तुमच्या घरी मोठे, तुम्ही किती मोठे असा, काय नाही, मला देणं घेणं काही नाही. तुम्ही अन्नछत्रात आहात, देवापेक्षा बारकेच आहात. तुम्ही घरी जेवा, बाहेर जेवा, आपण जे अन्न टाकतो, टाकलं की शाप दिल्याशिवाय सोडत नाही. पूर्ण पुसून खा, तुम्हाला ते आशीर्वादच देतं.
आपल्याला जर अशी सुंदर पंगत जर करायची असेल, आपला वाढदिवस साजरा करायचा असेल, तुम्ही केक कापून करता, आम्ही अन्नदान वाढून करतो. आपणही आपला ज्या दिवशी समजा गुरुवारी येतच नाही आमचा वाढदिवस, आधीमध्ये कधी येऊ द्या ना, येणाऱ्या गुरुवारी अन्नदान सेवेमध्ये सहभाग नोंदवा. उदंड आयुष्य लाभावं म्हणून प्रार्थना करावी दत्तगुरूंकडे. गेलेलं आयुष्य तुझ्या चरणी अर्पण, येणारा तू कसं घालवायचं सुखात, त्याच्यासाठी तुझ्या चरणी अन्नदान सेवा प्रार्थना दत्तगुरूंना करून आपलंही वाढदिवस अशा पद्धतीने करा. आपल्याला जर पुरी भाजी किंवा चपाती, भात भाजी, लक्ष असं जर करायचं असेल तर 15,000 खर्च होतो. अशी जर अन्नदान सेवा करायची असेल तर 7,500 रुपये खर्च होतो. एकच अन्नदान सेवा. आम्हाला एवढं जमत नाही. तेलाचा डबा द्या, डाळ द्या, तांदूळ रेशनची चालते, काय अडचण नाही आम्हाला, ते पोता आणून टाका. अशा पद्धतीने सुद्धा आपण सहभाग वाढदिवसाचा नोंदवू शकतो. एखादा गरीब आहे बाबा, मला काहीच जमत नाही, 1 किलो डाळ आणून दे, 2 किलो दे, गूळ आणून दे, पण या अन्नदान सेवेमध्ये सहभाग नोंदवा, आपलाही सहभाग नोंदवा. मी नुसतं पंचांग बघत नाही, आधी लोकांना खायला घालतो, राहिलेले पैसे उचलायचे, त्यामध्ये अर्पण करायचे. नुसतं नाही, ते अन्नदानाचा यज्ञ अखंड चालू राहायला पाहिजे. आज 16 वर्ष, गुरुपौर्णिमेला कंप्लीट होऊन 17 वर्ष चालू राहते पाहिजे. नंबरच्या व्यतिरिक्त.